वारंवार सुनेत्रा वहिनींवर टीका करून, वारंवार अजितदादाची बदनामी करून शेवटी हाती काहीही लागत नाही. आदरणीय पवार साहेबांना हे माहीत आहे की तुतारीचा बारामती लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे, पण ही त्यांची शेवटची फळफळ आहे. त्यांना स्पष्ट पराभव दिसतोय. याला रडीचा डाव म्हणतात जो तुतारी गटाने खेळलाय. संत कबीर म्हणतो, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न होय. आणि असाच प्रकार बारामतीमध्ये घडलेला आहे. वारंवार सुनेत्रा वहिनींवर टीका करून, वारंवार अजितदादाची बदनामी करून शेवटी हाती काहीही लागत नाही. आदरणीय पवार साहेबांना हे माहीत आहे की तुतारीचा बारामती लोकसभेमध्ये पराभव झालेला आहे, पण काही घडामोडी जर ज्या तुम्ही बारकाईनं बघितल्या, रोहित पवारांनी मतदानाच्या पूर्वसंध्येला केलेले एकामागून एक पाच ट्विट ज्याला कुठलाही अर्थ नव्हता, पैसे वाटपाचा केलेला आरोप खोटा, पीडीसीसी बँक उघडा असल्याचा, त्यात चौकशी होणारच आहे, का उघडी होती, काय होती, त्याच दिवशी उघडी होती का, तो अपलोड केलेला व्हिडिओ खोटा. त्याचप्रमाणे नंतर दत्तामामांच्या इंदापूरमध्ये जाणीवपूर्वक सुप्रियाताई त्या ठिकाणी जाणं, दत्तामामांना शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीला भेटून एक सांत्वनेची भावना निर्माण करणं, त्याच्यानंतर परत शेवटच्या सांगता सभेमध्ये रोहित पवाराची रडपड असणं, आणि आता हेही सगळे प्रयोग फसल्यानंतर शेवटी मात्र आता काय करावं, तर आता सीसीटीव्ही फुटेज बंद आहे आणि ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन आहे तिथलं सीसीटीव्हीच बंद असल्याचा एक व्हिडिओ तुतारी गटाकडून अपलोड केलाय. ही त्यांची शेवटची फळफळ आहे. त्यांना स्पष्ट पराभव दिसतोय. निंदा नालस्ती करून जमलं नाही आणि उद्या ज्यावेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेला असेल त्यावेळेस हा रोहित पवार नाचायला मोकळा असेल. आम्ही अगोदर सांगितलं होतं, पैसे वाटले, बँका उघड्या होत्या, त्याच्यानंतर गुंडागर्दी केली आणि मग नंतर ईव्हीएम सेट केली. याला रडीचा डाव म्हणतात जो तुतारी गटाने खेळलाय. ज्या ज्या ठिकाणी तुतारी गट लढतोय त्या त्या ठिकाणी असेच रडीचे डाव खेळले जातील. त्यामुळे यात काही अर्थ नाही. अपलोड केलेला व्हिडिओ फक्त आणि फक्त मूर्खपणा आहे, त्या पलीकडे काहीच नाही.